पहिले फोटो काढा त्याचा चांगला.
काढते ना वर. आण तिले आण, मी पकडतो.
नाही ना, सरकवलं ना आता त्याच्याजवळ देऊ ना.
अरे इथं मधात केक कापायला लावून
लवकर.
मधात केक कापेपर्यंत मग
कधी उभे राहिले
आमचं कापणार बा.
ना वहिनी.
काय मस्त.
हुशार केस नाही करता लागते. हा, घ्या पटकन.
घे ना बस.
दे ना त्याच्याजवळ मोबाईल शिवाय हलक्या बायकोचा वाढदिवस आहे. त्याच्याजवळ दे. दादा येतात ते. थांबा, थांबा, थांबा. व्हिडिओ काढू का व्हिडिओ?
व्हिडिओ काढते ते, फोटो काढायचे.
का राहिलं ते?
दोघं जण दोन फुका मारा, दोन मेणबत्त्या.
दोन मेणबत्त्या, दोघं दोन फुगा, बरोबर आहे.
मेहनत माझ्यासाठी असा काही.
आणि वियांची नाही आली का वियांची?
ये ना मोठ्या लवकर. दे ना मग तू तिकडे कोणाला
अरे ते कॅन्डल पूर्ण बाही होऊन जाईल, शांत होऊन जाईल कॅन्डल.
व्हिडिओ व्हिडिओ पहिले एक फोटो काढा, एक फोटो काढा, मग व्हिडिओ. हा, पहिले फोटो घ्या. तिकडे तिकडे पाहा, पकडा फक्त पहिले फोटो.
तिकडे पाहिजे चला.
वहिनी तुम्ही पाहा तिकडे.
तिकडे पाय जरा जी.
हां कापू का रे? थांब ना.
थांब ना, फोटो काढू दे ना.
निकालो ना, कुछ नहीं होता, वो एडिट करता मेरा भाई.
चला.
व्हिडिओ क्लिप.
मॅट जरा खरं.
हा चला.
चला करा start.
Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday Kiran, happy birthday to you.
वा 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 वा.
Shiva भैया, ते बुके द्या ना तिला बुके.
मी काही बुकेवर खाऊ घालते.
किरण, किरणला, किरणला द्या ना बुके.
अरे ते पडलं ते कधी. अरे तो
हे पडलं का लखन?
खा रे खा, वियान खा.
निघलं निघलं राहू.
ज्ञान पहिले असते पोरं.
पोरग पहिले.
तू खाऊ घाल, मला वाटलं तुला खाऊ घालू राहिले का म्हणून.
छान छान कसं आहे रे, छान छान.
घ्या मोबाईल घ्या.
मस्त रे. वा वा हा. अरे बाप रे बाप. अरे
किरण, किरणवर एक गाणं नाही म्हणलं मग आता शिवा भैया आहे.
तेल देऊ ते गौरी आवर रॅम्बो आहे ना.
गौरी खाऊन पाहिजे एक घास, एक बाईट, एक बाईट खास बेटा.
क्या रॅम्बो
काकून म्हणलं ना फोर्स कसं नाही खायचं. एक घास खाय गौरी, खाय बेटा. हां, काकूचा बड्डे नाही का आज? अरे केक खा ना पहिले.
नाही खात नाही ते. काढला ते ना बाहेर.
किरणला खाऊ घालते. देव पूनम, ते खात नाही. मी तुला खाऊ घालते. दे ना बाईट, दे ना.
मम्मा देते तुला. ते बाबा.
पूनम खात नाही केक.
किरणला मी नाही खात, तिलाही नाही चारला.
तिला चार ना तू. तू खाऊ नको.
हे घे, हे. नाही, हे खा.
ते म्हणते मी खात नाही, ते पापड खाऊ घालते म्हणते, मसाला पापड. टेस्ट चांगली आहे का केकची? सागर बाई, टेस्ट कशी आहे केकची? एक नंबर का? तू तर खातच नाही. पापड छान आहे बाई. तुला खायचं का पापड? पापड खायचं का? शिवाबाई कडका. किरण खाय केक.
द्यायचा आहे रे.
हा, प्लेटमध्ये घ्या. तुम्ही खा ना. आहो.
ते व्हिडिओ वहिनी टाकीन ना. एडिट करता हे. टाकशील ना, हसणार काही नाही.
अरे, असे मित्र पाहिजे ना.
तू आणते.
शक्ती झोपली आपली बाई. चांगलं झालं पाळणा.
ह्याच्यात डाळ वगैरे.
बस होते.
दोन भाज्या ठीक होतात.
आणि एक दाल सांगू.
दाल सांगून द्या.
साधी.
दाल तडका.
तडका. साधी दाल दे ना.
नाही, दाल तडका सांगू दे.
दाल फ्राय आहे, तडका वेगळा, तेच ना, तडका वेगळा.
बरं, पाय ना थोडंसं लोटाभर.